श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या गुरुवारी आहे आषाढी अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तसेच याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे आणि या गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. आषाढ अमावस्या हा एक हिंदू धर्मातील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते किंवा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे बघणार आहोत. त्याचबरोबर या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवारी दीप अमावस्येच्या दिवशी घरामध्ये या दोन ठिकाणी dahibhaat ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपून जातील. आपल्या पतीची, मुलांची, घराची प्रगती देखील होईल. यांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती ही समजेल. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होत असते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या दीप अमावस्येचा दिवस हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे घरातील जर काही पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होत असतो. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि देवी दुर्गेची पूजा या दिवशी आवर्जून केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात किंवा त्यांच्या मंत्रांचा आणि स्तोत्रांचे देखील पठण हे केलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून नदीमध्ये अंघोळ केली जाते. त्यानंतर ध्यान धारणा करून नंतर पूजा, दान, धर्म देखील केले जातात. आता अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो गुरुवारी चोवीस जुलै रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होईल. तर आपल्याला ही अमावस्या तिथी ही गुरुवारीच साजरी करायची आहे. दीप देखील याच दिवशी प्रज्वलित करावे.
तसेच यावेळी अमावस्येला हर्षयोगास अनेक शुभ योग देखील तयार होत आहे. यापैकी गुरुपुष्यामृत योग या दिवशी तयार झालेला आहे. त्याचमध्ये अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिववास योग हे प्रमुख योग या दिवशी तयार झालेले आहे. यावेळी दिव्यांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. या दिवशी महिला आपल्या मुलांचं औक्षण करत असतात, कारण का आपल्या घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल हा देखील आपल्या एक वंशाचा दिवा असतो. त्यामुळे आपल्याला त्यांचं पूजन हे कणकेच्या दिव्याने या दिवशी करायचं असतं. आता ते पूजन कसं करायचं याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो देखील तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आता आपल्या घरामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला dahibhaat जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा dahibhaat कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुवारी चोवीस जुलैला करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. आणि हे लक्षात ठेवा, घरामध्ये जर सूतक पिरियड असते तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तसेच ज्यांना बारा वाजता उपाय करणे शक्य नसेल किंवा बाराच्या अगोदर उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावं हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता जर घरामध्ये बघा सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, तो कुठे ना कुठे वायफळ खर्च होत असेल, घरामध्ये आजारपण हे सतत तुम्हाला जाणवत असेल, घरातील जे लहान मुलं असतात किंवा वयोवृद्ध असतात तर त्यांच्यामध्ये देखील चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा किंवा आजारपण हे जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल किंवा मग एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या तुम्ही घरामध्ये गेला त्याच्या घरामध्ये तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटतं, पण ते जर आपण आपल्या घरामध्ये आलो तर काय होतं की आपल्याला त्या तिथे घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो किंवा घरामध्ये करमत नाही. पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या कारणावरून सतत भांडणं, कटकट, वादविवाद देखील होत असतात. एकोपा, सुख, शांती हे घरामध्ये टिकत नसेल. अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या असतात आणि त्याचबरोबर घरातील पितृदोष, ज्या काही पितरांना समर्पित तिथी असतात तर त्यांच्यासाठी जर आपण दानधर्म केला नाही तर तो पितृदोष हा नक्कीच आपल्याला लागत असतो. त्यामुळे जर घरामध्ये पितृदोष असेल तर कधीच कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश हे बघायला मिळत असतं. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष आणि त्याचबरोबर घरांना जर कुणाची नजर लागलेली असेल, आपल्या मुलांच्या मुलींच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असेल किंवा एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडणं म्हणजेच काय तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नसते. त्यामुळेच माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला जीवनातील सर्व सात पिढ्यांचे दारिद्र्य संपून जाण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांच्या अडचणी संपण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता dahibhaat जो असतो तर तो अमावस्येला खूप महत्त्वाचा मानला जातो, सर्वांनाच माहीत आहे. तर या दहीभाताचा हा उपाय आपल्याला करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि याच्यापासून तुम्हाला भात बनवायचा आहे. तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात हा आपल्याला थोडा शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण नंतर तो आपल्याला परत वापरता येणार नाही. आपल्याला भात हा तितकाच शिजवायचा आहे जो फक्त आपण उपायासाठी वापरू. त्यानंतर भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला दोन प्लेटमध्ये सेपरेट सेपरेट हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये आपण मीठ हे अजिबातही टाकायचं नाही आणि भात आपल्याला इथे शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या भातावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला विसरू नका आणि दही हे आवर्जून आपल्याला टाकायचंच आहे. यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे ना तर ही प्लेट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील शेवटचा कोपरा कोणता आहे ते बघायचं आहे. मग आपल्या घरातील हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरामधून ही प्लेट तुम्हाला फिरवायची आहे. प्रत्येक भिंतीला ही प्लेट तुम्ही टच करायची आहे आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामध्ये समावलेली आहे असा आपण भाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि ही प्लेट ज्यावेळेस तुम्ही फिरवणार आहात ना तर प्रत्येक रूममध्ये त्यावेळेस त्या प्लेटमधील थोडासा थोडासा भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये देखील टाकायचा आहे. आणि आपल्याला उरलेला भात जो आहे तर तो प्लेटमध्ये शिल्लक असणार आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला घेऊन जायचा आहे. मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळेस हा भात उतरून घ्यायचा आहे आणि उतरवत असताना तुमच्या मनामध्ये जे काही अडचणी चालू असतील किंवा जे काही संकट तुम्हाला वाटत असेल तर ते दूर व्हावी यासाठी आपण माता लक्ष्मीकडे प्रार्थना ही करायची आहे. सात वेळेस भात उतरवल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशु पक्षी प्राणी असतील तर तिथे जाऊन तुम्हाला म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली किंवा मग आजूबाजूला जिथे कुठे पशुपक्षी असतील तिथे जाऊन तुम्हाला हा भात तिथे ठेवायचा आहे आणि पशुपक्षींनी खातील तितकाच खाऊन द्यायचा. बाकीचा उरलेला भात हा नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर हा झाला पहिला उपाय. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता दुसऱ्या प्लेटमध्ये जो काही भात आपण घेतलेला आहे त्यावरती थोडेसे काळे तीळ असतात तर ते टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण बसायचं आहे. अगदी दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हा जो काही भात आहे तर तो तिथे आपण ठेवायचा आहे. तर तसेच तिथे आपण एक छानसा दिवा देखील लावायचा आहे. दिव्याची वात देखील दक्षिण दिशेला असेल याची काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचे आहे आणि त्या दिव्याजवळ तुम्हाला ही भाताची प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती दिलेली आहे तर त्या पितृस्तुतीचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा अगदी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पितृस्तुती आपण आवर्जून म्हणावी. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील अकरा किंवा एकवीस वेळा जप करू शकता. तसेच तिथे आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे. पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणावे. त्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपण आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना देखील म्हणायचं आहे. त्यानंतर ही भाताची प्लेट उचलायची आहे आणि आपण घराच्या बाहेर जिथे पण पशुपक्षी असतील अशा ठिकाणी हा भात ठेवायचा आहे. आता जेवढे पण पशुपक्षी हा भात खातील तेवढा खाऊन द्यायचा आहे. उरला जर काही भात असेल तर तो भात आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.